नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. गेल्या 2 महिन्यामध्ये 3 वेळा एकनाथ शिंदे नवी दिल्लीला जाऊन आले. मध्यंतरी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटले, अमित शहांना तर भेटतच असतात, फोनवरनं त्यांचा संपर्क असतो. आणि देवेंद्र फडणवीस यांना एक पॅरलल असं एक प्रकारचं सत्ता केंद्र महायुतीत असावं, म्हणजे त्यांना चेकमध्ये ठेवण्यासाठी म्हणून अमित शहा हे एकनाथ शिंदेंचा वापर करतायत का असं काही जणांना वाटतं. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये एक प्रकारची स्पर्धा आहे की मोदींनंतर भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व कोणी करावं अशी स्पर्धा आहे. तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी अध्यक्षपदाच्या रेसमध्ये भाजपच्या फडणवीस यांचं नावही चालू होतं, पण फडणवीसांनी सांगितलं मी इथेच राहणार महाराष्ट्रात, मी अजिबात कुठेही जाणार नाही इतक्यात. म्हणजे त्यांना इकडनं घालवायचं, पक्षाध्यक्षपद द्यायचं, पक्षाध्यक्षपद दिल्यावर पण ते आपल्याच नियंत्रणात राहतील, कारण JPNadda Modi शहांच्या आज्ञेबाहेर नाही आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला हवा तो माणूस नेमायचा, मग तो भाजपाचा असेल, शिंदे असेल, कोणी असेल, असा डाव तर होता का असाही काही जणांना वाटतं. एकनाथ शिंदे यांना अमित शहांच्याच पटकथेनुसार मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. सुरत, गुवाहाटी, पणजी आणि तिकडनं मुंबई हा जो संपूर्ण कट किंवा संपूर्ण प्लॅन रचण्यात आलेला होता तो अमित शहांनी लिहिलेली होती सगळी पटकथा. कशा प्रकारे हे सगळे घडवून आणायचं ना आणि उद्धव ठाकरे सरकार पाडायचं हे सगळं ठरवलेलं होतं, ते अमित शहांनी ठरवलं होतं. उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये आर्थिक ताकद कोणी निर्माण केलेली आहे की ज्याच्याकडे आर्थिक ताकद आहे तोच माणूस जास्त आमदार आपल्याबरोबर गोळा करू शकतो, अन्य कोणी करू शकत नाही गोळा. हे उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये तुम्ही बघा, आता शिंदेकडे असेल किंवा उद्धव ठाकरेंकडे असेल, त्यापैकी जे सरळ मार्गी आहेत ते अशा प्रकारचं काही काम करू शकत नाही. मग असा कोण माणूस आहे की ज्याला आपल्या निष्ठेपेक्षा आपल्या समृद्धीमध्ये, आपल्या विकासामध्ये रस आहे, असा माणूस बरोबर हेरण्याचं काम जे आहे ते अमित शहांनी केलं. कारण तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळी शिवसेना हा 2014मध्ये विरोधात बसला होता सुरुवातीला, तेव्हा एकनाथ शिंदे अनेक काही आमदारांना घेऊन एक प्रकारे त्यांना ते आवडलेलं नव्हतं, त्यांना सरकारमध्ये जायचं होतं, चुळबुळ सुरू होती त्यांची, सत्तेशिवाय त्यांना काही जमत नव्हतं.
आणि मग काही दिवसातच एकनाथ शिंदेंचा आग्रह बघून त्यांना जायची परवानगी मिळाली. मग शिवसेना सत्तेमध्ये सामील झाली. माझं म्हणणं असं होतं की शिवसेना आणि भाजपने तेव्हा वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या होत्या. जर त्याच वेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने स्वतंत्र रस्ता कायम ठेवला असता, विरोधात राहिले असते, तर त्यांची ताकद त्यावेळी वाढली असती. हे माझं ठाम मत आहे. परंतु जे झालं ते झालं. आता एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये हवा गेली. संपूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांच्याकडे असतात, नगरविकास खातं त्यांच्याकडे होतं आणि फंड सगळे त्यांच्याकडे होते. त्यामुळे त्यांनी आपल्या पद्धतीने सगळं राजकारण केलं, आपल्या कार्यकर्त्या नेत्यांना ताकद दिली आणि तुफान ठेके दिले आणि महाराष्ट्राला दिवाळखोरीच्या जवळजवळ अवस्थेत नेऊन ठेवलं. आणि त्यामधून ही जे काही कर्जबाजारी महाराष्ट्र झाला, अनेक प्रकल्पांच्या ज्या कॉस्ट वाढवून ठेवल्या, त्याच्यामधनं एकनाथ शिंदेंचा पक्ष वाढला. लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या जनतेवरती दरोडा टाकून, तिजोरीवर दरोडा टाकून करदात्यांच्या हा पक्ष मोठा झाला आहे. हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आता एकनाथ शिंदे अमित शहांना भेटून आले. ते म्हणाले की मी लढणारा माणूस आहे, मी रडणारा माणूस नाही. 50 मिनटं त्यांनी चर्चा केली अमित शहांशी. आता 50 मिनटं अमित शहांनी जेव्हा दिली तेव्हा अनेक गोष्टी चर्चेला आलेच असतील की कसं कामकाज चाललंय, काय चाललंय तुमचं. आणि तातडीने अमित शहांना ते भेटायला गेले. यासाठी ऑब्व्हियसली आहे की भारतीय जनता पक्षाच्या आक्रमक अशा प्रदेशाध्यक्ष RavindraChavan, जे फडणवीसांच्या अत्यंत मर्जीतले आणि विश्वासातले आहेत, फडणवीसांच्या सरकारमध्ये सुद्धा सुरुवातीला ते राज्यमंत्री होते, नंतर सार्वजनिक बांधकाम खातं त्यांना गेल्या वेळी मिळालेलं होतं. त्या RavindraChavan जे मूळ कोकणातले म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत, त्या ठिकाणी जे शिंदे सेनेत आहेत राणेंचे एक चिरंजीव निलेश राणे, त्यांनी भाजपचे काही लोक फोडले आणि आपल्या पक्षात घेतले. RavindraChavan यांच्या हे लक्षात आलं, त्यांना ते आवडलं नाही. त्यानंतर उल्हासनगरमध्ये भाजपचे नगरसेवक, भाजपचे नेते, बडे बडे नेते फोडण्यात आले.
शिवाय omikalani यांच्याशी शिंदे सेनेने जवळीक निर्माण केली आणि omikalani यांचा संपूर्ण पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तुम्ही जिथून सुरुवात केली होती, तुम्ही सुरुवात केली, आता याचा शेवट आम्ही करणार. आणि हे त्यांच्यातलं युद्ध सुरू झालं फोडाफोडीचं. यांनी 4 फोडले तर त्यांनी 8 फोडायचे असं चाललेलं होतं. पण मुख्यतः एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार shrikantshinde, कल्याण डोंबिवलीचे जे खासदार आहेत तिकडचे, त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे कल्याण डोंबिवलीच्या भागामध्ये त्या ठिकाणीच फोडाफोडी तुफान चालली आहे. आणि जर ही फार मोठ्या प्रमाणात फोडाफोडी झाली तर महापौर जर समजा भारतीय जनता पक्षाचा ते झाला, भाजपची तिथे पहिल्यापासून ताकद आहे, संघाची ताकद आहे तिथे. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद दिघे यांनी तिथे शिवसेनेची ताकद निर्माण केली आणि त्याचा फायदा एकनाथ शिंदेना मिळाला. shrikantshindena Uddhav Thackeray यांनी तिकीट दिलं पहिलं. आता shrikantshinde जे ऑपरेशन सिंदूर नंतर सगळ्या जगात हा मेसेज देण्यासाठी, भारताला मेसेज देण्यासाठी जे शिष्टमंडळ गेलं त्यामध्ये shrikantshinde होते आणि त्याचा त्यांनी पुरेपूर प्रसिद्धीचा आणि राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्याच मतदारसंघात त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून होतोय. आणि जर उद्या तिथे महापौर भाजपचा झाला आणि उद्या भाजपची तिथे इतकी ताकद वाढली समजा, तर भाजपवाले म्हणतील की या जागेवरती आमचाच क्लेम आहे, आमचाच खासदार असेल, ते तिकीट आम्हाला पाहिजे. असं जर भाजपने म्हटलं तर shrikantshindemचाच पत्ता साफ होईल. दुसरी गोष्ट अशी की ठिकठिकाणी हे कापाकापी सुरू झाल्यानंतर मी एकनाथ शिंदेना वाटत होतं की आपणच आक्रमकपणे घेतोय त्यांच्या पक्षातले, पण भाजपने तोडीस तोड उत्तर दिल्यानंतर मग गाल चोळत बसावं लागलं. मग उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये उद्धव ठाकरेंनी टिंगल केली याच्या, म्हणाले की बघा बाबा रडत रडत मुलगा जातो ना, बाबा हा मुलगा हा मला मारतोय म्हणून. अशा प्रकारे एकनाथ शिंदे अमित शहांकडे तक्रार करायला गेले की हे फारच झाले म्हणून. मग शिंदे आणि त्यांच्या जवळच्यांनी बाहेर येऊन सांगितलं की महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या प्रकारचं राजकारण करतोय ते योग्य नाही, मित्रपक्षातले लोक फोडता कामा नयेत, मित्रपक्षाची ताकद कमी करता कामा नये, एकमेकांच्या विरोधात विधानं करू नयेत, अशा प्रकारच्या मागण्या, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही भाजपला द्या, अशी मागणी एकनाथ शिंदेंनी तिथे जाऊन केली. अशा बातम्या पसरवण्यात आल्या, सांगण्यात आल्या. आणि प्रत्यक्षामध्ये भाजपच्या गोटात नाही वेगळ्या बातम्या आल्या. भाजपने असं सांगितलं की उलट अमित शहानी हे सगळं ऐकून घेतलं. अमित शहा म्हणाले की तुम्ही आमच्या महायुतीत आहात, केंद्रामध्ये तुमचा पाठिंबा आहे, तुम्ही NDAमध्ये आहात, त्यामुळे आपण एकमेकांच्या विरोधात फारसं काही करणार नाही. पण त्याचवेळी त्यानंतर बातमी अशी सोडण्यात आली की अमित शहानी सांगितलं की नाही नाही, तुम्ही आक्रमकपणे आपला पक्ष वाढवायला लागा, पक्षाचा विस्तार करायला लागा, कारण आपल्याला 100% भाजप करायचे 2029 पर्यंत. तुम्हाला आठवत असेल की कुबड्या फेकून द्यायच्या आहेत अशा प्रकारचं वक्तव्य अजितदादा आणि एकनाथ शिंदेच्या देखतच अमित शहानी केलं होतं. कुबड्या फेकून द्या म्हणून, हे दोन कुबड्या फेकून द्यायच्या. वास्तविक त्यांना या कुबड्यांचीही गरज नाही आहे. मी अजून फोडाफोडी करून आता भाजपकडे किती आहेत बघा ना. आता भाजप स्वबळावर सुद्धा महाराष्ट्रात सत्ता मनात आणलं तर आणू शकते, या दोघांना फेकून देऊ शकते. पण 2029मध्ये त्यांना फेकण्याचं त्यांनी ठरवलं आहे. आणि त्याच्या अगोदर म्हणजे 2028पासून या पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बघा कशा प्रकारच्या बातम्या येतील, कशा प्रकारचा प्रचार सुरू होईल. पण एकनाथ शिंदेंनी बाहेरून सांगितलं की मी लढणारा माणूस, मी रडणारा माणूस नाही आहे. आता बघा, हे म्हणतात आम्ही लढणारे आहोत, महायुतीची सत्ता आहे, स्ट्रॉंग आहे सरकार, सतत दिल्लीला का जायला लागतं? पार्थ पवारची चौकशी सुरू झाली की अजितदादांना दिल्लीत जाऊन तक्रार करायला लागते की बाबा आम्हाला सोडवा याच्यातनं म्हणून. अमित शहाकडे जाऊन सतत काही मागणं मागावं लागतं एकनाथ शिंदेंना. आता एक गोष्ट लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंच्या पक्षाची जे चिन्ह आहे, आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे आणि हे चिन्ह त्यांचं जाऊसुद्धा शकतं. बघा, हे चिन्ह जर गेलं, धनुष्यबाण त्यांच्यामधनं गेला तर त्यांची निम्मी ताकद गेली. अगोदरच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे आणि राज ठाकरेंनी सुद्धा आता बाण सोडायला सुरुवात केलेली आहे. तर राज ठाकरेंचं ट्विट बघा की प्रबोधनकार आणि बाळासाहेबांचा काहीच संबंध नसलेले लोक त्या आम्ही त्यांचे वारस आहोत असा क्लेम करतात, असे राज ठाकरेंनी हल्लाबोल केला.
बरं, मला हिंदी सक्तीच्या प्रश्नामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे कुठेही नव्हते, त्यांचा पक्ष नव्हता कुठेही. त्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मोठं आंदोलन करायला लागलं. त्यांनी घोषणा केली मोठी मोर्चाची आणि त्यावेळी हिंदी सक्ती थांबली. त्यावेळी नरेंद्र जाधव यांना यासंबंधी जी समिती नेमली त्यांना राज ठाकरे यांना भेटायला त्यांच्या घरी जावं लागलं आत्तासुद्धा. आणि त्यामुळे आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना फोडायचा खूप प्रयत्न केला एकत्र येऊ नयेत म्हणून. उद्धव ठाकरे असेच आहेत तसेच आहे, तुम्हाला अनुभव येईल असं खूप सांगून झालं तरीसुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं म्हटल्यानंतर मग आता काय सुरू झाले की ते कोणी किती एकत्र आलं तरी काही फरक पडणार नाही अशा प्रकारचे टोमणे आता कोण मारतंय? फडणवीस मारतायत, बावनकुळे मारतायत, सगळे मारतायत आणि एकनाथ शिंदे तर मारत असतात टोमणे. एकनाथ शिंदेना आता मराठी भाषा, मराठी अस्मिता याच्याशी काही संबंध नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांनी अस्मिता आपली पूर्णपणे विसरून गेलेले. तो पक्ष एक प्रकारे भाजपत विलीन झालेला आहे, ज्या भाजपला प्रादेशिक अस्मितेशी काही घेणं देणं नाही. जे प्रादेशिक नेते आपल्या पायाशी असतील, आपले चरणदास बनतील, तेच आपल्याबरोबर घ्यायचे. जरा कुठे तुम्ही स्वाभिमान दाखवला तर तुम्हाला फेकून देतात ते, किंवा बाजूला करतात, तुम्हाला बदनाम करतात, तुमच्या विरुद्ध चौकशा सुरू करतात. आणि या कुठल्याही चौकशांना, कुठल्याही आक्रमणांना, आरोपांना न घाबरता उद्धव ठाकरे यांचा पक्ष निडरपणे सामना करतो आहे. ज्याप्रमाणे राहुल गांधी किती पराभव ते आणि त्यांचे सहकारी, त्यांचा पक्ष हा विरोधात आहे भाजपच्या, मग किती किंमत द्यावी लागो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे ठामपणे उभे आहेत तिथे. त्यांनी इकडून तिकडे ते गेलेले नाहीत. उलट एकनाथ शिंदे यांचा परफेक्ट कार्यक्रम हा देवेंद्र फडणवीसांचा पक्ष करतात, अमित शहांचा पक्ष करतात. म्हणजे बघा तुम्ही नवी मुंबई, तिथे गणेश नाईकांची ताकद आहे. हा सगळा जो भाग आहे ठाणे जिल्ह्यात, हा एकनाथ शिंदेना स्वतःचा एक स्वतंत्र सुभा वाटतो. आणि तुम्ही लक्षात घ्या, तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आकर्षित होते, विशेषतः MMR region. मग तुम्ही पालघर घ्या तर वाढवण बंदर होतं आहे, नवी मुंबई घ्या, ठाणे बेलापूर घ्या, भिवंडी घ्या, भिवंडीमध्ये किती गोडाऊन्स आहे आणि आता प्रचंड गुंतवणूक सगळीकडे येणार आहे. त्या MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणावरती आज एकनाथ शिंदेंनी स्वतःचं एक साम्राज्य तयार केलेलं आहे.
आणि ते आर्थिक साम्राज्य फार मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पक्षाचा एक प्लॅन असा आहे की एकनाथ शिंदे यांची आर्थिक रसदच कमी करायची. ती आर्थिक रसद त्यांची तोडली, त्यांचं चिन्ह गेलं आणि मराठी मतांसाठी म्हणून मुंबईमध्ये एकनाथ शिंदेचे काही कॅन्डिडेट्स मनसे ठाकरे यांच्या युतीच्या विरोधात उभे करायचे, त्या ठिकाणी त्यांना झुंजवण्यासाठी त्यांना पुढे करायचं. मग तिथे त्यांची काशी झाली आणि परत MMR region म्हणजे विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांची वाट लागली तर आपली ताकद वाढेल. एकनाथ शिंदे हे म्हणतात मी बाळासाहेबांचा वारसदार आहे, मी बाळासाहेबांचा वैचारिक वारसा माझ्याकडे आहे. ते आता लोकांना अजिबात मान्य नाही, कारण राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर यांना कोण विचारते? मराठी माणूस यांना विचारणार नाही, कारण हे गुजराती दोन मालकांचे गुलाम झालेले आहेत हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे तो मुद्दा गेला. बघ, हिंदुत्व जे आहे, राम मंदिर, हिंदुत्व, 370 कलम, याच्या कितीही तुम्ही बाता मारल्या तरी हे सगळं भाजपकडे आहे. ही जी बँक आहे हिंदू वोट बँक, ती भाजपकडे आहे. तुम्ही बँक म्हणा, त्याला म्युच्युअल फंड म्हणा, काय ते सगळं भाजपकडे आहे. आणि भाजप त्याच्यावरती भाजपला डिव्हिडंड मिळतं सगळं. एकनाथ शिंदे म्हणाले की मी हिंदुत्वाचा कोणीतरी आहे, लोकांचा विश्वास, लोकांना माहिती आहे की हा माणूस हा जो आहे हा आणि त्यांचा पक्ष हे सगळे ठेकेदारशाहीमधले लोक आहेत, त्यांचा काही हिंदुत्वाशी वगैरे काही संबंध नाही. जिथे पैसा जिथे सत्ता तिकडे हे लोक वळतील. आणि ज्यावेळी तुम्हाला सांगतो, कारण आज अनेक जण शिंदे सेनेतले जेव्हा भाजपत जातात मग तेव्हा ते असा विचार करतात की बाळासाहेबांचा विचार कुठे गेला? अरे बाळासाहेबांचा विचार खुंटील बांधून तुम्ही गेला ना भाजपमध्ये पटकन, मग शिंदे सेना सोडली कशी? जे एकनाथ शिंदे यांनाच खोके सेना म्हणतात, मिंदे सेना म्हणतात, आणि हे मोठमोठी पॅकेजेस देऊन उद्धव ठाकरे यांचा पक्ष गेले 2.5-3 वर्ष फोडतायत. मग शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, कोणी नगरसेवक, हे जे नगरसेवक सगळे उद्धव ठाकरेंचे इतके मोठ्या प्रमाणात आले, ते पैशाशिवाय आलेच थोडे, पॅकेज दिल्याशिवाय आले थोडे. म्हणजे प्रत्येकाला काही अमाऊंट, कोणाला 1 कोटी, कोणाला 2 कोटी, आणि कोणाला विकास निधी द्यायचा, कोणाला काही प्रोजेक्ट्स द्यायचे, कोणाला काही ठेके द्यायचे, असेच करून आणलेले आहेत सगळे. आणि आता एकनाथ शिंदेच म्हणतायत की आमचे पैसे फोडून RavindraChavan हे आपल्याकडे आणतायत. कधी कधी एक चोर दुसऱ्या चोराच्या विरोधात आरोप करतो, तशातली ही गोष्ट आहे.
म्हणजे ज्यांना ज्यांना खोके खोके म्हणतात तेच म्हणतात दुसऱ्यांना की तुम्ही खोके देऊन माणसं आमची फोडतायत म्हणून. बरं, तुम्हाला खोके मिळालेले आहेत आणि तुमच्या लोकांना अजून खोके पाहिजेत म्हणून ते तिकडे दुसरीकडे गेलेले. आता अशी माणसं उद्या भाजपमधनं अजून कोणी दिले पैसे तिकडे जातील ते. हा असा पक्ष आहे. आणि हे म्हणतात मी लढणार, कुठे काय लढणार, म्हणजे कशात लढतात ते? तुम्ही युद्धच खेळले नाहीत ना, तुम्ही भाजपला शरण गेलेला आहात. चौकशांना घाबरून अनेक पुरावे, धक्कादायक पुरावे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेच्या विरोधात भाजपकडे होते. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो की संजय जोशी जे संघातच होते त्यांच्या काही टेप्स कशा होत्या, म्हणजे भाजपचे आत्ता जे दोन मोठे मालक आहेत त्यांच्याकडे, मग संजय जोशींना कसं संपवण्यात आलं, हार्दिक पटेलच्या काही गोष्टी कशा बाहेर आल्या, व्हिडिओज, अशा प्रकारच्या गोष्टी हे करू शकतात दिल्लीतले जे दोन मालक आहेत ते. आणि त्यामुळे हे लढू बिडू काही शकत नाही. नुसती लढण्याची गोष्ट जरी केली त्यांनी तर त्यांना तिकडे तुरुंग वाट बघते, तिकडे काहीच करू शकत नाहीत. त्यांनी जी वाट जी चोखाळली आहे आणि त्यांना असं वाटतं की आपण मुख्यमंत्री झालो होतो एकदा, म्हणजे आपण फार मोठे नेते झालेलो आहोत. तसं नाही आहे. भारतीय जनता पक्ष मागे होता म्हणून ते मुख्यमंत्री होऊ शकले. भाजपची मतं त्यांच्याकडे ट्रान्सफर झाली आणि विरोधी पक्ष महाविकास आघाडी तितकी एकजीव नव्हती म्हणून त्यांना, आणि शिवाय चमत्कार जो व्होट चोरीचा चमत्कार आहे त्या सगळ्यामुळे यांना 57 यांचे झाले आमदार. नाही तर शिंदे यांनी असं काय कर्तृत्व गाजवलं होतं की त्यांना एवढ्या जागा मिळाल्या. लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं आणि विधानसभेमध्ये अजिबातच यश मिळालं नाही, असं का झालं? हे सगळं शिंदेंना माहीत नाही असं थोडंच. पण उद्या धनुष्यबाण गेला, मराठी मतांवरचा आपला क्लेमच गेला, कारण ठाकरे एकत्र आले आणि शिवाय आपल्या पक्षातले लोक घेऊन जायला लागले भाजपवाले, तर आपण करावं काय? आपलं भवितव्य काय? आपलं अस्तित्व काय? मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांना भाजपने परत दिलं. आता तुम्हाला सांगतो की काही जण म्हणतील की भाजपला 89, नितीश कुमारांना 85 मिळाले आणि इथे भाजपला 132 आणि शिंदेना 57 होते. पण शिंद्यांचे सगळे सहकारी सांगत होते ना की लाडक्या बहीण योजनेमुळे या जी शिंद्यांच्या डोक्यातली कल्पना त्यामुळेच यश मिळालं आणि म्हणून एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करावं अशी आमची मागणी आहे.
आणि अगोदर ते सांगत होते की तेच मुख्यमंत्री होणार आहेत म्हणून. झाले का? झाले नाही. नाही झाले नाहीत म्हणून मग दरेगावी निघून गेले, मीडियाला भेटत नव्हते, परत खात्यासाठी अडून बसले. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे रडून झालेलं आहे सतत सातत्याने. म्हणजे सासरच्या छळाला कंटाळून मुलीने माहेरी निघून जावं तशा प्रकारे हे दरेगावी निघून जात होते. हे कुठे काय लढणार वगैरे गोष्टी आहेत, काही लढत नव्हते ते. तिकडनं दम मारला गेला की ते गप्प बसतात, काही करू शकत नाहीत ते. बरं, तुम्हाला आता वाटत असेल की तुमचा पक्ष संपवतोय भाजप, तर बाहेर पडा ना तुम्ही. आहे का हिंमत त्याची? उघडपणे बोला ना, उघडपणे अंगावर घ्या भाजपला. तसं होत नाही आहे कुठल्याही प्रकारे. आणि तुम्ही भेटून गेल्यानंतर ज्या बातम्या आल्या की एकनाथ शिंदेने या तक्रार केल्या, त्या ते सांगितलं, ऐकून घेतलं, अमित शहानी शांतपणे आश्वासन दिलं, यानंतर त्याच्यावर पाणी ओतण्याचं काम भाजपने केलं ना, की अमित शहानी सांगितलं उलट पक्ष वाढवा. पक्ष वाढवायचा अर्थ काय? फोडाफोडी घेऊन करा पण पक्ष वाढवा, असाच त्याचा अर्थ होता. जर बघा आता 2025 संपत आलेला आहे, 26, 27, 28 पर्यंत, म्हणजे जर 29ला 100% भाजप करायचं असेल महाराष्ट्रात, आता तशी 3च वर्ष आहेत, म्हणजे कारण की निवडणुका 28ला जवळच येणार, तोंडावर येणार, अचानकपणे होऊ शकत नाहीत या गोष्टी. त्यामुळे शिंदे जे म्हणतात की मी कसा टांगा पलटी केला आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंना मी कसं बाहेर केलं सत्तेतनं, मी कसा करेक्ट कार्यक्रम केला, तो करेक्ट कार्यक्रम आता एकनाथ शिंदेंचाच होऊ घातलेला आहे. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, तुम्हाला आठवत नसेल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्या काही दिवसातच त्यांनी ST परिवहन खातं जे शिंदेंच्याकडे आहे त्या खात्याची सूत्र एका अधिकाऱ्याकडे दिली. STमध्ये शिंद्यांच्याच मंत्र्यांनी अगोदर काही उद्योग केले होते ते थांबवले. तानाजी सावंत यांनी वैद्यकीय खातं त्यांच्याकडे जे होतं त्यामध्ये जे ॲम्ब्युलन्सचं खरेदीचं कंत्राट दिलेलं होतं ते रद्द केलं. शिंद्यांचे अनेक निर्णय त्यांनी स्थगित केले. 900-950 कोटींचा एक मराठवाड्यातला प्रोजेक्ट स्थगित केला. पण 100 दिवसाचं कामकाज मी बघून एक काय म्हणतात याला प्रगती पुस्तक तयार करणार असं फडणवीसांनी सांगितलं. ते प्रगती पुस्तक तयार झाल्यानंतर सर्वोत्कृष्ट खातं महिला आणि बालकल्याण खातं हे ठरवण्यात आलं. आदिती तटकरे त्याच्या मंत्री ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या. लाडकी बहीण योजना त्यांच्या खात्याने राबवली, पण ते कल्पना होती एकनाथ शिंदेची, पण ती राबवली आदिती तटकरे म्हणून त्यांना सर्वोत्कृष्ट नंबर मिळाला. आदिती तटकरे सर्वोत्कृष्ट मंत्री ठरल्या. ज्या आदिती तटकरे यांना पालकमंत्री हवं आहे, पद हवं आहे, आणि अजूनही आजही 15 ऑगस्ट 26 जानेवारी यावेळी त्यांच्या हस्तेच ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो तो. म्हणजे एक प्रकारे पालकमंत्रीपद कोणाला दिलं नाही, तिथे गोगावलेंना हवं होतं दिलं नाही, पण सर्व सूत्र त्यांच्याकडे सोपवली आहेत. माणिकराव कोकाटे जे वादग्रस्त ठरले त्यांच्या खात्याला चांगले मार्क मिळाले होते. त्यानंतर PWD खातं जे भाजपकडे त्यांना चांगले मार्क मिळाले होते. पहिल्या 5मध्ये फक्त एक खातं होतं शिंद्यांचं, बाकीच्या खात्यामध्ये शिंद्यांचं कुठेही नामोनिशाण नव्हतं शिंद्यांच्या मंत्र्यांचं. म्हणजे शिंद्यांचे मंत्री हे चांगलं काम करत नाहीत असाच प्रकार दाखवण्यात आला. उपमुख्यमंत्री हेही चांगलं काम करत नाही असंही त्याच्यामध्ये आलं, त्यांनाही चांगले मार्क मिळाले नाहीत. उपमुख्यमंत्री शिंदे आहेत, अजितदादा आहेत. आता अजून एक गोष्ट सांगतो की पालिकांमध्ये ठाणे पालिका जी आहे त्याच्या कामाबद्दल सुद्धा नापसंती व्यक्त करणार त्या रिपोर्टमध्ये होतं, त्याला चांगले मार्क मिळाले नव्हते. नगर विकास खात्यामध्ये खूप कामं पेंडिंग आहेत, अनेक वादग्रस्त व्यवहार होतात असंही त्याच्यामध्ये रिमार्क पास झाले. याचा अर्थ काय की एकनाथ शिंदेंचा कार्यक्रम सुरू तेव्हापासूनच झाला. त्यांना हवी ती खाती मिळाली नाहीत, गृह खातं हवं तर नाही मिळालं त्यांना. आणि अर्थ खातं जे आहे ते अजितदादांकडे आहे आणि अजितदादा आणि फडणवीस मिळून अर्थ खात्याच्या मार्फत सुद्धा करेक्ट कार्यक्रम एकनाथ शिंदेंचा करतायत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. गणेश नाईक हे सुद्धा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या मागे आहेत. 2024 साली भारतीय जनता पक्षाच्या कल्याण डोंबिवलीमधल्या शाखेने त्यांनी ठराव पास केला, आम्ही यांचं काम करणार नाही म्हणून सांगितलं श्रीकांत शिंदेंचं. इतक्या टोकाच्या भूमिका तिथे एकनाथ शिंदेंच्या पक्षाबद्दल आहेत. संजय केळकर तर प्रचंड आरोप करत असतात शिंदेंच्याबद्दल.
त्यामुळे शिंदेंनी एक लक्षात घेतलं पाहिजे की जो बहराचा काळ त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात होता, जेव्हा ते सुरुवातीच्या काळात हवे हवेसे वाटत होते उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी म्हणून, आता उलट शिंद्यांच्या जवळचे लोक असं म्हणू लागलेत की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंचं जे स्मारक आहे त्याचं अध्यक्षपद दिले, तेही शिंदेंना आवडलं नाही. पण शिंदेंना आवडणार नाही म्हणूनच ते बाळासाहेब ठाकरे स्मारकाचं जे अध्यक्षपद उद्धव ठाकरेंनी दिले असं त्या एकनाथ शिंदेंच्या जवळच्या लोकांचं मत आहे. एकनाथ शिंदेंनी त्याबद्दल सुद्धा तक्रार केली असं म्हणतात. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा परफेक्ट कार्यक्रम भाजप करत आहे आणि उद्धव ठाकरे म्हणतायत की हे नुसत्या तक्रारींचा पाढा वाचतायत, त्याच्याशिवाय ते काही करू शकत नाही, कारण ते लाचार आहेत, ते गुलाम आहेत. आता जे गुलामच आहेत, ज्यांनी गुलामी स्वतः स्वीकारलेली आहे, ते दुसरं काय करू शकणार? ते लढू शकत नाहीत, कारण लढण्यासाठी जी 56 इंच छाती हवी ते त्यांच्याकडे नाहीच आहे. कंत्राटं मिळवणं म्हणजे लढणं नाही, ठेके देणं म्हणजे लढणं नाही, समृद्धी संपादन करणं म्हणजे लढणं नाही. आता रडणं भेकणं हेच 2029पर्यंत करावं लागेल. आणि जर लढण्याची गोष्ट सुरू केली तर ईडीचा तिसरा डोळा उघडला जाईल हे शिंदेंना माहिती आहे. त्यामुळे लढण्याची जी काय <clears throat> काय म्हणतात ती रडकथा त्यांची आहे ती यापुढे चालूच राहणार आहे. लढणारा माणूस वेगळा असतो. लढणारा माणूस उद्धव ठाकरे आहेत, लढणारे शरद पवार आहेत, लढणारे काँग्रेसवाले, काँग्रेस हर्षवर्धन सकपाळ आहेत. ती माणसं वेगळी आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत. त्यामुळे लढण्याच्या गोष्टी यांनी करू नये, आपलं रडगाणं चालू ठेवावं एवढंच. तुर्तास इथे सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.